अखेर सहाव्या दिवशी प्रशासनाच्या मध्यस्थीने उपोषणकर्ते गुलाब पवार यांनी उपोषण सोडले. तरुणकुडी, तालुका साक्री येथील सामाजिक कार्यकर्ते गुलाब पवार यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी साक्रीच्या तहसील कार्यालयासमोर दिनांक 30 नोव्हेंबर पासून आमरण उपोषण सुरू केले होते. दरम्यान 5 डिसेंबर रोजी सायंकाळी आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील, साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे, साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोतीराम निकम यांच्या मध्यस्थीने उपोषणकर्ते गुलाब पवार यांनी लिंबू सरबत घेऊन आपले उपोषण मागे घेतले आहे. याबाबतचे लेखी पत्रही प्रशासनाच्या वतीने गुलाब पवार यांना देण्यात आले आहे. या उपोषणाला साक्री तालुक्यातील विविध राजकीय पक्षांसह संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन आपला जाहीर पाठिंबा दर्शवला होता. तर प्रकृती खालावत जात असल्यामुळे त्यांना उपोषण मागे घेण्याबाबत विविध आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांकडून विनंती केली जात होती. या विनंतीला मान देऊन उपोषणकर्ते गुलाब पवार यांनी आपले उपोषण मागे घेतले आहे. यावेळी प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील, साक्रीचे तहसीलदार साहेबराव सोनवणे, पोलीस निरीक्षक मोतीराम निकम, साक्री ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर्स यांसह विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपोषणस्थळी उपस्थित होते.